बनावट वैश्विक अपंग ओळखपत्र यूडीआयडी वापरून एसटी सवलतीचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांची पडताळणी करण्यात येणार आहे. एसटीतील सर्व वाहतूक पर्यवेक्षक आणि तपासणी कर्मचाऱ्यांच्या मोबाईलमध्ये यूडीआयडी ॲप डाउनलोड करून प्रत्येक दिव्यांग प्रवाशाची पडताळणी करण्याचे निर्देश एसटी विभागाच्या विभाग नियंत्रकांनी दिले आहेत. बनावट प्रवासी आढळून आल्यास थेट गुन्हा दाखल करून बनावट ओळखपत्र जप्त करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 तसेच शासन स्तरावरून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या आदेशानुसार राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत पात्र दिव्यांग व्यक्तींना प्रवास सवलतीचा लाभ देण्यात येतो. मात्र अलीकडच्या काळात सवलतीचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारी वाढल्याने फक्त पात्र दिव्यांग व्यक्तींनाच सवलतीचा लाभ मिळावा यासाठी पडताळणी प्रक्रिया अधिक प्रभावी करण्याचे निर्देश दिव्यांग कल्याण विभागाने दिल्याने एसटी विभाग अलर्ट मोडवर आला आहे.